खरं तर polis यंत्रणा पटकिनी जागेवर आली, सर्वांच्या घरच्यांना कळवलं आणि त्या सर्वांना ॲडमिट केलेलं आहे.
ठिकाणी झालेला आहे. कंट्रोलमध्ये होती गाडी, पण यदाकदाचित चालकाचं लक्ष नसावं आलेल्या ह्या एका टर्निंग पॉईंटला आणि तिथनं डायरेक्ट गाडी आली ती डायरेक्ट दरीमध्ये, वरच्या साईडने आली डायरेक्ट खाली. साताऱ्यात जे येणारे पर्यटक आहे ह्यांना विनंती आहे की ज्यावेळेस आपण इथं येता त्यावेळेस भान हरपलं नाही पाहिजे, आपलं भान आपल्या ताब्यात पाहिजे. खरं तर इकडून गाडी आली, इथनं व्यवस्थित गेली ते आणि जोरात ब्रेक मारल्यामुळं गाडी ही एकदम डायरेक्ट उडून वर नाही गेली, तर ह्या ग्राउंड फ्लोअरलाच धरून गेली आणि तिथं समोर उलटी झाली.